ओम श्री gurudev datt, ओम श्री gurudev datt. आज आपण श्री gurucharitra ग्रंथातील अध्याय 6 अत्यंत महत्त्वाचा आणि जीवनाला दिशा देणारा हा अध्याय सविस्तर मराठी अर्थासह पाहणार आहोत. शांत मनाने ऐकणार आहोत. अध्याय 6 मध्ये गुरुसेवेचे खरे महत्त्व, श्रद्धा आणि आज्ञापालनाची कसोटी, अहंकाराचा नाश आणि गुरुकृपेने कर्मफळ कसे सौम्य होते हे अत्यंत हृदयस्पर्शी कथाद्वारे सांगितले आहे. हा अध्याय आपल्याला शिकवतो की गुरुवर संपूर्ण विश्वास ठेवला की जीवनातील अडचणी स्वतःहून हलक्या होतात. या वाचनाच्या वेळी आपले मन शांत करा, सर्व चिंता बाजूला ठेवा आणि श्री गुरूंच्या चरणी आपले मन अर्पण करा. चला तर मग श्री gurudev दत्तांच्या कृपेने या पवित्र अध्यायाचे सविस्तर अर्थ सुरू करूया. जय जय श्री gurudev datt, जय जय श्री gurudev datt. श्री gurucharitra अध्याय 6 ची आपण सुरुवात करूया. अध्याय 6चे महत्त्व पाहूयात. अध्याय 6 हा गुरुचरित्रातील अतिशय महत्त्वाचा आणि भक्ती दृढ करणारा अध्याय आहे. या अध्यायात गुरुसेवेचे महात्म्य, श्रद्धा आणि विश्वासाचे फळ, अहंकाराचा नाश आणि गुरु आज्ञेचे पालन या गोष्टी अत्यंत सुंदर कथांच्या माध्यमातून समजावल्या आहेत. सिद्धयोगी नामधारकाला सांगतात की गुरुवर संपूर्ण विश्वास ठेवणारा भक्त कधीही अपयशी ठरत नाही. हा अध्याय ऐकताना किंवा वाचताना भक्तांचे मन आपोआप नम्र होते आणि गुरुचरणी गुरूंकडे झुकते. सिद्धयोगी आणि नामधारक यांचा संवाद या अध्यायाची सुरुवात करूयात. सिद्धयोगी आणि नामधारक यांच्या संवादाने होते. नामधारक विनम्रपणे विचारतो, हे गुरुदेव, गुरुसेवेचे खरे फळ काय आहे आणि गुरु आज्ञा न पाळल्यास त्याचा काय परिणाम होतो? सिद्धयोगी अत्यंत करुणेने उत्तर देतात, गुरुसेवा म्हणजे केवळ शारीरिक सेवा नव्हे, तर मन, वाणी आणि कर्माने गुरूंशी एकरूप होणे होय. गुरुसेवेचे महात्म्य कथारूप वर्णन पाहूयात. सिद्धयोगी एक कथा सांगतात. एक भक्त होता जो बाह्यरूपाने खूप सेवा करत असे, पण मनात अहंकार बाळगत असे. तो स्वतःला श्रेष्ठ समजत असे आणि इतर भक्तांकडे तुच्छतेने पाहत असे.
गुरूंनी हे ओळखले, पण थेट काही बोलले नाहीत. एके दिवशी गुरूंनी त्याला एक साधी आज्ञा दिली, पण त्या आज्ञेत भक्ताचा अहंकार अडसर ठरला आणि त्यांच्याकडून आज्ञा पूर्ण झाली नाही. यातून सिद्धयोगी सांगतात, गुरुसेवेत अहंकार असेल तर ती सेवा निष्फळ ठरते. गुरु आज्ञेचे पालन, भक्तांची परीक्षा. गुरु भक्तांची परीक्षा घेतात, पण ती शिक्षा नसते, ती आपल्या उद्धाराची प्रक्रिया असते. या अध्यायात स्पष्ट सांगितले आहे की गुरु आज्ञा कधीही तर्काने मोजू नका, ती श्रद्धेने स्वीकारावी. जो भक्त का आणि कसे यात अडकतो तो गुरुकृपेपासून दूर राहतो. नम्रतेचे फळ काय मिळतं ते पहा. सच्चा भक्त दुसरीकडे एक अत्यंत साधा, नम्र भक्त दाखवला आहे. त्याच्याकडे ज्ञानाचा गर्व नाही, संपत्तीचा अहंकार नाही, प्रतिष्ठेची अपेक्षा नाही. फक्त गुरूंवर अढळ विश्वास, आज्ञेचे तंतोतंत पालन आणि निरपेक्ष सेवा. गुरु अशा भक्तांवर आपली कृपा ओततात, कारण गुरूंना अहंकार नव्हे तर शुद्ध भक्ती प्रिय असते. फक्त मूर्तीची पूजा, फक्त शरीराने पूजा केलेली दाखवू नका भक्तांनो. मन शुद्ध ठेवा. कर्मफळ सिद्धांत अध्यायाचा गाभा पाहूयात. अध्याय 6मध्ये कर्मफळाचा गूढ अर्थ सांगितला आहे. सिद्धयोगी म्हणतात, प्रत्येक सुख दुःख हे कर्माचे फळ आहे, पण गुरुकृपा असेल तर ते फळ सौम्य होते. गुरुकर्म नष्ट करत नाहीत, पण त्याची तीव्रता कमी करतात. जीवनातील अडचणी आणि गुरु आश्रय या अध्यायातून स्पष्ट होते की संकटे येतातच, दुःख हे कर्मफळ आहे, पण गुरु आश्रय असल्यास ती संकटे भक्ताला मोडत नाहीत. गुरु म्हणजे अंधारातला दिवा, वादळातली नौका आणि जीवनातील खरा आधार. अध्याय 6मधील मुख्य आध्यात्मिक संदेश. हा अध्याय आपल्याला शिकवतो की गुरुसेवा अहंकाराचा त्याग करते, आज्ञापालन श्रद्धेची परीक्षा घेते, नम्रता गुरुकृपेची गुरुकिल्ली आहे, तक्रार अहंकाराचे लक्षण आहे, समर्पण मुक्तीचा मार्ग आहे. आजच्या जीवनात अध्याय 6चे महत्त्व बघा. आजच्या धावपळीच्या तणावग्रस्त जीवनात अपयश, नात्यातील तणाव, आर्थिक अडचणी, मानसिक अस्वस्थता यावर अध्याय 6 खूप उपाय सांगतो. गुरुवर भार सोपवा. जिथे गुरु आहेत तिथे चिंता उरत नाही. तुम्ही गुरूंवर श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा.
ध्यानधारणा करा. अध्याय 6चा सारांश पाहूयात. गुरु म्हणजे शब्द नव्हे, अनुभव आहे. गुरु म्हणजे व्यक्ती नव्हे, तत्व आहे. त्यांचे चांगले गुण जोपासा, चांगले विचार आचरणात आणा. अध्याय 6 आपल्याला हे शिकवतो की जो गुरुशी एकरूप होतो त्याचे जीवन आपोआप योग्य दिशेने वाहू लागते. जय जय gurudev datt. ओम श्री gurudev datt. आपण आज श्री गुरुचरित्र अध्याय 6 श्रद्धेने, शांततेने आणि एकाग्रतेने ऐकला. या अध्यायातून आपण शिकलो की गुरुसेवा म्हणजे अहंकाराचा त्याग, आज्ञापालन म्हणजे श्रद्धेची खरी ओळख आणि गुरुकृपा म्हणजे जीवनातील प्रत्येक संकटातला आधार. आजच्या या पारायणातून तुमच्या मनातील अस्वस्थता दूर होवो, जीवनातील अडथळे हळूहळू कमी होवोत, योग्य निर्णय घेण्याची शक्ती तुम्हाला मिळो आणि श्रीगुरूंची कृपा सदैव तुमच्यावर, आपल्यावर राहो, हीच गुरुपादुकाचरणी नम्र प्रार्थना करूयात. जर हे वाचन तुमच्या मनाला स्पर्श करून गेले असेल तर प्लीज लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून गुरुचरित्राचा दिव्य संदेश अधिकाधिक भक्तांपर्यंत पोहोचेल. पुढील अध्यायात पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय श्री gurudev datt, जय श्री नरसिंह सरस्वती, जय gurudev datt. धन्यवाद. मी माझी सेवा गुरुचरणी अर्पण करते.